नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आजचं मार्केट एकदम जबरदस्त मार्केट होतं, पण या ठिकाणी काय झालं की आपण जो सकाळी ओपन इक्वल टू जो हायमध्ये इथे ट्रेड घेतला होता त्याच्यामध्ये मित्रांनो इथे दाखवतो की मी जो ट्रेड घेतला होता या ठिकाणी दोन ट्रेड आपण केले. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपलं काय झालेलं आहे. इथे ओव्हरऑल जर म्हटलं तर इथे आपण ब्रेक इव्हनवरती निघालेलो आहोत. कुठे गेली ती वॉच लिस्ट, कुठे गायब होतं काय समजत नाही. हां, हे बघा. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो आपण काय केलं की या ठिकाणी आज जे आहे आपण हे वरचे जे स्टॉक आहेत या ठिकाणी हे राहू द्या, ह्याचं काही आपल्याला आज बघायचं नाही आहे. हे मी सकाळी हे चेक करत होतो स्टॉक. तर या ठिकाणी आज आपण जो ट्रेड केला तो म्हणजे इंडसइंड बँकमध्ये ट्रेड केला. त्याच्यामध्ये दाखवतो की आपलं इथे काय झालं, काय चुकलं, काय चुकलं नाही आहे, पण आपला स्टॉप लॉस गेला तिथे. I N D U IndusInd बँकमध्ये आपण आज जे आहे ओपन इक्वल टू हायमध्ये इथे ट्रेड केला. ती ट्रेडची एंट्री आपली जी आहे मित्रांनो सकाळी आपण याच्यामध्ये एंट्री केली होती. कुठे गेला हा आपण वन डेवरती टाईम फ्रेम आहे, याच्यामध्ये आपण पाच तीन मिनिटावरती करूया, कारण तीन मिनिटावरती इथे आपण काय केलं होतं त्याच्यामध्ये जे आहे तीन मिनिटावरती एंट्री इथे केलेली होती मॉर्निंगमध्ये. आणि या ठिकाणी काय झालं की ओपन इक्वल टू लोमध्ये हा स्टॉक सकाळी दिसत होता, पण या ठिकाणी मित्रांनो बघताय तुम्ही जवळपास नऊ चोवीसला म्हणजे ह्या कॅन्डलमध्ये आपला स्टॉप लॉस गेला, जे की नऊ बेचाळीसची जी कॅन्डल आहे ह्याच्यामध्ये आपला स्टॉप लॉस गेला. इथे आपण या ठिकाणी ही कॅन्डलचा जो आहे मार्क केलं होतं, ह्या मार्क मार्कमध्ये बघताय तुम्ही किती छोटीशी पर्सेंटेजमध्ये कॅन्डल आहे ओपन क्लोज. आणि या ठिकाणी जशी कॅन्डल क्लोज झाली इथे आपण एक सेलमध्ये प्लॅन केला की इंट्राडे सेल केला आणि याच्यामध्ये आपण स्टॉप लॉस या ठिकाणी जो की जवळपास चौदा बारा ही ही जी लेवल आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा जो हाय आहे हे आपण इथे स्टॉप लॉस ठेवला होता. मॉर्निंगमध्ये या ठिकाणी मार्केटने इथे आपल्याला काही प्रॉफिट दिला नाही इथे, पण इथनं आपलं जे हे आहे एंट्री त्याच्यापासून म्हटलं तर इथे आपला स्टॉप लॉस गेलेला आहे जवळपास बघताय तुम्ही फिफ्टी सिक्स पर्सेंटेजचं हे जे आपलं वरती जे स्टॉप लॉस होता तो इथे या ठिकाणी गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो काय केलं या ठिकाणी जसा इथे स्टॉप लॉस हिट झाला त्याच्यानंतर इथे आपण जे आहे जे सचिंडर, आता तेवढे इंग्लिश आपल्याला जमत नाही आहे, पण हे जी सचिन डिअर सचिन लिफ्टवाली कंपनी आहे तर ह्या कंपनीमध्ये मी काय केलं की या ठिकाणी मला एक सेटअप दिसत होता की तीन मिनिटावरती ह्याच्यामध्ये मी एंट्री केली. ठीक आहे, या ठिकाणी मार्केटमध्ये काय झालं होतं इथे आपला स्टॉप लॉस गेला होता इंडसइंड बँकमध्ये. ह्याच्यामध्ये काय झालं होतं कॅन्डल मोठी होती, ही कॅन्डल जवळपास एक तीन पर्सेंटेजची कॅन्डल आहे मित्रांनो. तर ही कॅन्डल बघून मी तर सकाळी याच्यामध्ये एंट्री केलीच नसते. याच्यामध्ये बघताय तुम्ही जवळपास ही कॅन्डल जी आहे अडीच पर्सेंटची कॅन्डल आहे. जेव्हा या ठिकाणी हे मार्केट जेव्हा इथे थांबलं होतं, पॉज घेत होतं, तेव्हा या ठिकाणी मला एक चान्स भेटला की इथे आपण एक ट्रेड करू शकतो, कारण हे फ्लोमध्ये तर वरती जाणार नाही. इथे जर आपण एंट्री केली तर फिफ्टी पर्सेंटमध्ये एंट्री असेल आपली, स्टॉप लॉस या ठिकाणी फिफ्टी पर्सेंट पडेल. त्या हिशोबाने मी मित्रांनो मी काय केलं की या ठिकाणी जे आहे कॅन्डल लोच्या इथे म्हणजे ही जी ग्रीन कॅन्डल आहे ठीक आहे. हां, ह्या ग्रीन कॅन्डललाच मी इथे एंट्री केली, इथे लॉसही आपला सुरू होता. त्याच्यानंतर या ठिकाणी मार्केट हे खाली या ठिकाणी आले. त्याच्यानंतर मी काय केलं की या ठिकाणी जे आहे पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट बघितला आणि जो प्रिव्हियस या ठिकाणी जो मला एक हाय दिसत होता लागलेला, त्या हायचा मी इथे काय केला या ठिकाणी एक स्टॉप लॉस या ठिकाणी लावून ठेवला. तर मी ते देखील दाखवतो की आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपलं छानपैकी प्रॉफिट देखील सुरू होतं. या ठिकाणी हे जे रेड रेड कॅन्डलचा जो हाय आहे तुम्ही बघू शकताय, हा जो हाय होता आपला या ठिकाणी सातशे सत्त्याण्णवचा जो आहे मी या ठिकाणी एक स्टॉप लॉस ठेवला होता आणि खाली जे आहे वन पर्सेंटेजचं इथनं आपण या ठिकाणी जे आहे इथे एंट्री होती जवळपास आपली. तर इथून एक वन पर्सेंटेजचं या ठिकाणी मी एक होप करत होतो की आपल्याला या ठिकाणी टार्गेट भेटेल, वन पर्सेंटेज इथे भेटत होतं. पण या ठिकाणी मित्रांनो काय होतं की या ठिकाणी एक राऊंड फिगर आकडा बघायची या ठिकाणी इच्छा झाली माझी आणि त्याच्यामुळे या ठिकाणी काय केलं की या ठिकाणी जे आहे मार्केट इथे जवळपास हे सेवन्टी सिक्स या ठिकाणी यायचा मी विचार करत होतो. ठीक आहे, सेवन्टी सिक्स तर काय आलं नाही, सेवन्टी सिक्सच्या वरतीच राहिलं. सेवन्टी सिक्स म्हणजे सातशे शहात्तर पॉईंट पन्नास साठ सत्तर ह्याच्या वरतीच राहिलं. आणि जसे या ठिकाणी ही ग्रीन कॅन्डल बनली पहिली, ह्या कॅन्डलला जसं इथे कव्हर केलं मी माझी पोझिशन इथे एक्झिट मारली. म्हणजे जवळपास इथे आपला अठराशे रुपयाचा प्रॉफिट सुरू होता. तुम्ही जर शॉर्ट्स व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ते दिसलं असेल, अठराशे रुपयाचा इथे प्रॉफिट सुरू होता. जसं इथे एक स्पाईक आली, आपण इथे मित्रांनो आपले जे प्रॉफिट आहे इथे ब्रेक इव्हनच्या जवळपास म्हणजे जो आपला सकाळी स्टॉप लॉस हिट झाला तो कव्हर करून आपण तीनशे रुपये प्रॉफिटमध्ये इथे क्लोज केलेला आहे. ते देखील तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आता या ठिकाणी मी नेहमी म्हणत असतो की आपल्याला ह्याच्यावरती कधीही लक्ष द्यायचं नाही. ठीक आहे, इथे तुमचं पन्नास रुपये असू द्या किंवा दहा रुपये असू द्या किंवा हजार रुपये असू द्या, आपलं जे लक्ष पाहिजे महत्त्वाची गोष्ट तर हे ठीक आहे, हे जे आहे पर्सेंटेज ह्याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. हे पर्सेंटेज इथे किती गेले, शून्य पॉईंट सेहेचाळीस पर्सेंटेजचा लॉस इथे बुक केला आपण इंडसइंड बँकमध्ये आणि प्रॉफिट जे केलं हे सेचेंडर कंपनीमध्ये, तर याच्यामध्ये जवळपास आपण शून्य पॉईंट सिक्स्टी एट पर्सेंटेज इथे प्रॉफिट केलेला आहे. म्हणजे ओव्हरऑल जर म्हटलं तरी ते आपलं ब्रोकरेज जरी गेलं तरी ते आपण जवळपास दोनशे रुपये इथे प्रॉफिटमध्येच आहोत. तर हे इंट्राडेचा हा फायदा असतो. तर इंट्राडेमध्ये एकदम सेफ साईड आपण एंट्री करू शकतो. या ठिकाणी साईडवेज मार्केट जरी राहिलं तरी ते आपला स्टॉप लॉस जाणार नाही. पण या ठिकाणी मार्केट रिव्हर्स झालं, त्या ठिकाणी बघता इंडेक्सेस सकाळी निगेटिव्ह होते, banknifty जवळपास पाचशे चाळीस पॉईंट प्लसमध्ये गेली आणि banknifty nifty बघताय चौऱ्याऐंशी पॉईंट या ठिकाणी प्लसमध्ये क्लोज झालेले आहे. तर जसं nifty मध्ये देखील एक रिव्हर्सल दिसलं मला, मी माझी पोझिशन इथे एक्झिट केली. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही इंट्राडेमध्ये छोटे छोटे प्रॉफिट जर दिवसाला घेतले तर तुम्ही एक ओव्हरऑल जर मंथचा विचार केला तर तुम्ही ह्या ठिकाणी प्रॉफिटमध्येच या ठिकाणी राहता. ठीक आहे, लॉस हे असे छोटे घ्यायचे, जवळपास हा लॉस खूप कमी आहे. लॉस या ठिकाणी जवळपास वन पर्सेंटेजचा आपण घ्यायला पाहिजे, पण कॅन्डलच्या हिशोबाने हा एकदम राईट होता आणि कॅन्डलच्या हिशोबाने हे प्रॉफिट जवळपास मित्रांनो शून्य पॉईंट नव्वद पर्सेंटेज प्रॉफिट सुरू होतं. पण या ठिकाणी फक्त एका पॉईंटसाठी वेट केला आणि ब्रेक इव्हनवरती या ठिकाणी क्लोज केलेला आहे. तर हे होतं आजचं प्रॉफिट. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.